अ, दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पं पंचवीसपासून बुद्धगया या ठिकाणी समस्त बौद्ध जनतेच्या वतीने, बौद्ध भिक्खू संघाच्या वतीने त्या ठिकाणी महाबोधी महाविहार हे मुक्त झालं पाहिजे. जे काही त्या ठिकाणी पाखंडी लोक बसलेले आहेत, जे काही पंडित लोक बसलेले आहेत, त्यांच्या ताब्यातून हे बुद्धविहार मुक्त होऊन बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजेत. त्यासाठी हजारो भिक्खू संघाच्या वतीने सध्या महाबोधी महाविहाराच्या आवारामध्ये हजारो बौद्ध भिक्षू आणि बौद्ध अनुयायांचं आंदोलन सुरू आहे. अनेक बौद्ध भिक्षूंची तब्येतसुद्धा खूप सिरियस आहे. असं असताना बिहार सरकार, तिथलं पोलीस प्रशासन यांचं त्याच्याकडे अजिबात लक्ष नाही. किंबहुना हे जे चाललेलं आंदोलन आहे बुद्धगया मुक्तीचं, हे त्यांना दाबून टाकायचं आहे किंवा त्याची या देशात चर्चा होऊ द्यायची नाही. आणि म्हणून हा मुद्दा अतिशय ज्वलंत आहे आणि म्हणून या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आपण मुंबईच्या वतीने आझाद मैदान या या ठिकाणी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला धरणे आंदोलन त्या ठिकाणी आयोजित केलेले आहे भिक्खू संघाच्या वतीने, अखिल भारतीय भिक्खू संघाच्या वतीने. आणि म्हणून मी सर्व बौद्ध जनतेला अपील करतो, बौद्ध नेत्यांना अपील करतो, बौद्ध जेवढ्या धार्मिक संघटना आहेत त्या सर्व संघटनेला अपील करतो, विशेषतः धम्मकार्य करणाऱ्या ज्या काही महिला आहेत त्या महिलांना अपील करतो की आपण येत्या अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला एक दिवस बुद्धाच्या रक्षणासाठी, महाबोधीच्या मुक्तीसाठी आपण हजारोच्या संख्येने, आपण लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी आझाद मैदानामध्ये यावं आणि या महाबोधी मुक्ती आंदोलनामध्ये आपण सहभागी द्यावा, हीच आपल्या सर्वांना मी सूचना करतो. नमो बुद्धाय, जय भीम.